खाण्यासाठी
धक्कादायक आहे ना, म्हणजे कबुतरांसाठी एवढं सगळं महत्व आणि जी लोक आहेत त्यांच्यासाठी बीडीडीसाठी मीटिंग लावली जात नाही, हे लोकांचा रोष आहे तिकडचा. हे तर मूळ मुंबईकर आहेत. मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्याने खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी. सचिन भाऊ असतील, सुनीलजी असतील, मी किंवा आमचे स्थानिक सगळेच पदाधिकारी अशी जी आहेत प्रयत्न करतोय की हे रखडलेले प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागावे. अनेक प्रकल्प आता ट्रान्झिटमध्ये गेलेले आहेत, विकास सुरू झालेला आहे आणि जे काही साधारणपणे अभय योजनेत आपल्याला जी काही मदत आपण लोकांसाठी करू शकू ती आज इथे केलेली आहे. दुसऱ्या बाजूला डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प चालू आहे. असे काही सामाजिक हे चालू आहेत, कॅम्प चालू आहेत.
संदर्भात
असं समजतंय अधिकृतरित्या आमच्याकडे अजूनही काही आलेलं नाहीये, तरी देखील आम्हाला न बोलवता देखील जर लोकांच्या हाती चावे मिळत असतील तर आम्हाला आनंद आहे. कारण बीडीडीचा प्रकल्प आम्ही सुरू केला होता. वरळी बीडीडी असेल, नामजोशी बीडीडी असेल, तसंच नायगावमधलं असेल, उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना पुढाकार घेऊन आम्ही ते काम सुरू केलं होतं. पहिला टप्पा आता पाहतोय पूर्ण झालेला आहे. पण आमचा हा देखील प्रयत्न आहे, आम्ही केंद्रीय मंत्र्यांना देखील भेटून आलो की बीपीडीतली शिवडी बीडीडी चाळ ह्याचा पुनर्विकास लवकरात लवकर सुरू व्हावा. मुख्यमंत्री महोदयांना अनेकदा पत्र लिहिलेली आहेत आणि हाऊसमध्ये देखील विषय घेतलेला आहे.
खाण्यासाठी
धक्कादायक आहे ना, म्हणजे कबुतरांसाठी एवढं सगळं महत्व आणि जी लोक आहेत त्यांच्यासाठी बीडीडीसाठी मीटिंग लावली जात नाही, हे लोकांचा रोष आहे तिकडचा. हे तर मूळ मुंबईकर आहेत.
प्रलंबित आहे. काही नागरिक
जाऊ दे, ते अजून चालू आहे ते कोर्टात. आणि महत्वाची गोष्ट एवढंच आहे की स्थानिकांना जे पाहिजे असेल तेच झालं पाहिजे, तिथे जे राहणारे नागरिक आहेत तेच झालं पाहिजे.
बंद
कशासाठी पण कशासाठी काय खुशी.
तर पंधरा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे ती नॉनव्हेजची दुकानं बंद.
आणि हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्याने खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी. मुख्य गोष्ट हीच आहे की यांना नियुक्त केलं कोणी, आणि तेही जरी असेल तरी हे गेले तीन वर्ष सरकार चाललेलं आहे. नियुक्त केलं कोणी, काढलं कोणी, हा वाद वेगळा राहतो. पण सरकार जे चाललंय त्याचं काही सरकारचं काही बंधनं आहेत की नाही, शासनाची काही बंधनं आहेत की नाही? मला वाटतं महाराष्ट्राचं जे मनात आहे ते दिसतंय सगळीकडे. आणि साधारणपणे महाराष्ट्राच्या हितासाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर काही काही लोकांच्या पोटात दुखणं हे साहजिक आहे, पण ते ठीक आहे, ते वेगळा विषय आहे. आम्ही जो काही मार्ग निवडलेला आहे तो महाराष्ट्र हिताचा आहे आणि त्याच्यावर आम्ही चालत आहोत. बघा, हे सगळे तुम्हाला सांगतो प्रश्न, ह्याच्याही जास्ती महत्वाचा विषय म्हणजे किती चॅनल्सनी खरोखर दाखवलं जी चोरी वोटन वोट्समध्ये झालेली आहे. हा पण एक मोठा महत्वाचा प्रश्न आहे.